कीर्तनाच्या माध्यमातून वृक्ष लागवडीचा दिला संदेश. हरिभक्त पारायण सुरेश महाराज चिंचखेडकर. जेऊर येथील पत्रकार सोमनाथ पवार यांच्या वडील शेषराव पवार यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या कार्यक्रम आयोजित कीर्तनामध्ये हरिभक्त पारायण सुरेश महाराज चिंचखेडकर यांनी दिनांक 23 रोजी कीर्तनामधून वाढत्या उष्माघाताच्या परिणामास मनुष्य जबाबदार आहे. प्रत्येकाने एक झाड लावण्याचा संकल्प करावा. मानव मनुष्याच्या मृत्यूनंतरचा रक्ष विसर्जनाचा विधी आपल्या शेतामध्ये करून एका वडाचे, लिंबाचे वृक्षारोपण, आपल्या आई वडिलांची स्मृती म्हणून वृक्षांना जपा. आपल्या हातून पर्यावरणाचा संवर्धन होऊन देव, देश, धर्म जतन करण्यासाठी आपल्या मुलावरती चांगले संस्कार होतील. प्रत्येक आई वडिलांची जबाबदारी आहे. धर्म टिकेल तर मूल सुसंस्कारित बनतील. जेऊर भजनी मंडळ यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेऊन साथ दिली. यावेळी कन्नडचे माजी नगर अध्यक्ष संतोष कोल्हे, योगेश पवार, दीपक पवार, कन्नड पंचायत समितीचे माजी उपसभापती गीताराम पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती गणेश शिंदे, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन संजय रिंढे, दत्तात्रय जाधव, युवराज थेटे, भानदास पवार, रवींद्र पवार, बाबासाहेब चव्हाण, हरिभाऊ आरबूज, भगवान पवार, भानदास जाधवसह गावातील सरपंच, उपसरपंच, गावातील नागरिक, पत्रकार सोमनाथ पवार यांच्या वडिलांच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या आयोजित कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते. NEWS 91 साठी सोमनाथ पवार, कन्नड.
पितृगया, पितृगयेला श्राद्ध केलं, ऋणातून मुक्त होतं. अजून गुजरातमध्ये एक मातृगया आहे, बिंदू सरोवर आहे. कपिल महामुनींनी आपल्या स्वतःच्या आईला जिथं ज्ञानाची विभूती दिली आणि कपिल महामुनीच्या आईच्या नेत्रातून पाणी पडलं, त्या पाण्याचं तिथं एक सरोवर तयार झालं, त्याला म्हणतात बिंदू सरोवर. त्या बिंदू सरोवरवरती जर आपण आपल्या आईचं पिंडदान केलं तरी मुक्त होतं, मातृगयेला पिंडदान केलं तरी मुक्त होतं आणि घरी पिंडदान केलं तरी सुद्धा मुक्त होतं. अजून एक ठिकाणी पंढरपूरला चंद्रभागेमध्ये विष्णुपद आहे, त्या विष्णुपदावर जाऊन पिंडदान केलं तरी मनुष्य पितृऋणातून मुक्त होतो. पण केव्हा? श्रद्धा असेल तेव्हा. पितरांच्या संदर्भाने श्रद्धा महत्वाची, नाही तर तुकोबाराय सांगतात ना, भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, मेल्यावरी पिंडदान, मेल्यावरी पिंडदान बोला.
हे यमाची गिऱ्हाईक आहे. कोणते कोणते? जे न घालती तुळशी माळा, ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ नाही ते कोणाचं गिऱ्हाईक आहे? आता नका एखाद्याचे गळे पाहू तुम्ही. दुसरं सांगितलं गिरे, गोपी चंदन लावी टिळा. हिंदू असून कपाळाला गंध लावत नाही, यमाचं कोण आहे? आवडते गिऱ्हाईक. माळ घालत नाही, यमाचं आवडते गिऱ्हाईक. कधी भजन करत नाही, पूजन करत नाही, देवळात जात नाही, दर्शन घेत नाही, यमाचं कोण आहे ते? आवडते गिऱ्हाईक. मग यम काय सांगतात? त्यांना घेऊन या आणि आमरस खाऊ घाला म्हणतात का? नाही. महाराज म्हणतात त्याला घेऊन या आणि नरकाच्या कुंडात घाला. आणोनी घाला नरक कुंडी. महाराज म्हणतात आणोनी घाला नरक कुंडी, नरकाच्या कुंडात. मग नरकाच्या कुंडामध्ये काय आहे तिथं? काय आहे? मग काय आहे? शेवायचा भातन वरून काय दूध भेटतं खायला? हा हा. मारी ती जोडी ती तोडी ती निष्ठुर, मारी ती जोडी ती तोडी ती निष्ठुर,
मारी ती जोडी ती तोडी ती निष्ठुर, मारी ती जोडी ती तोडी ती निष्ठुर, जोडी ती तोडी ती निष्ठुर, मारी ती जोडी ती तोडी ती निष्ठुर.
यमाचे किंकर बहुसाल, यमाचे किंकर बहुसाल बोला.
यमाचे किंकर बहुसाल, यमाचे किंकर बहुसाल,
यमाचे किंकर बहुसाल, मारिती जोडी ती तोडी ती
निष्ठुर, मारिती जोडी ती तोडी ती निष्ठुर, मारिती जोडी ती तोडी.